नमस्कार मित्रांनो, UDAYAGIRI CLASSES या मराठी YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जण आहेत की M P S C, U P S C तसेच कंबाईन असेल, तलाठी भरती असेल किंवा त्यामध्ये येणाऱ्या सरळ सेवा भरतीमध्ये येणाऱ्या परीक्षा असतील, या सर्व परीक्षांचा अभ्यास महाराष्ट्रातील बरेच उमेदवार करत असतात. त्यानंतर एक राज्य सरकारने नवीन परीक्षा किंवा नवीन विभागामध्ये जागा भरण्याचे निर्णय घेतला आहे. तर त्यामध्ये जी एस टी विभाग विभागामध्ये राज्य सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये जागा भरण्याची निर्णय घेतलेला आहे. तर ते काय कशा पद्धतीने तो निर्णय असेल किंवा किती जागा असतील हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सरकारी नोकरीसाठी खूप चांगल्या संधी निर्माण होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी अभ्यास करा आणि बघूयात की आपण या व्हिडिओमध्ये किती प्रकारे किंवा कुठल्या कुठल्या जागा, किती जागा सरकार येणाऱ्या काळामध्ये काढणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आतापर्यंत चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण अशी माहिती मिळेल. तर चला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा, महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस हा निर्णय आहे. तर त्यामध्ये जी एस टी मध्ये नवीन पाचशे बावीस पदांना मान्यता देण्यात आली आहे. तर त्यामध्ये बघा, वस्तू व सेवा कर विभागामध्ये नवीन पाचशे बावीस पदांना मान्यता देण्याचा निर्णय वस्तू व सेवा कर विभागाच्या बारा हजार दोनशे एकोणसाठ पदांच्या सुधारित आकृतीबंधाला देखील मान्यता देण्यात आली आहे. तर त्या नवीन पदांमध्ये कोणते कोणते असतील बघा, तर नऊ पदे अप्पर राज्य आयुक्त, तीस राज्य कर सह आयुक्त, छत्तीस राज्य कर उपायुक्त आणि एकशे त्रेचाळीस राज्य सहकर आयुक्त, तसेच दोनशे पंच्याहत्तर राज्य कर अधिकारी, त्यानंतर सत्तावीस राज्य कर निरीक्षक आणि दोन स्वीय सहाय्यक लघुलेखक गट अ या पदांचा समावेश यांच्यामध्ये होणार आहे. तर हे टोटल हे पाचशे बावीस पद आहेत. तर आणि या बावीस पाचशे बावीस पदांमध्ये ह्या या पदांची समावेश असणार आहे. तर त्यानंतर खाली येथे माहिती दिली ॲडिशनल की राज्याच्या एकूण महसुलामध्ये जी एस टीचा अडुसष्ट टक्के एवढा वाटा आहे, राज्याच्या एकूण महसुलामध्ये अडुसष्ट टक्के. त्यानंतर हा निर्णय का घेण्यात आला आहे, तर विभागाची पुनर्रचना करण्यासाठी किंवा पुनर्रचनाची गरज पाहता हा डिसिजन राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. तर त्यानंतर त्यांचे एक ऑफिशियल अकाउंट आहे, तर त्यामध्येही त्यांनी अशाच पद्धतीने माहिती दिली आहे की हा मंत्रिमंडळ निर्णय वस्तू व सेवा कर विभागात नवीन पाचशे बावीस पदांना मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सोबतच या विभागाच्या बारा हजार सोबतच या विभागाच्या बारा हजार दोनशे एकोणसत्तर एकोणसाठ जागा पदांच्या सुधारित आकृतीबंधाला देखील मान्यता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, जी एस टी विभागामध्ये पाचशे बावीस नवीन पदांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि याच विभागामध्ये टोटल बारा हजार दोनशे एकोणसाठ पदांची सुधारित आकृतीबंध मान्यता देण्यात आलेली आहे. तर या संबंधित सरकारकडून माहिती येईल, तर त्या सर्व माहितीचा आपल्याला या चॅनलवरती समावेश करण्यात आला आहे की व्हिडिओद्वारे आपल्याला माहिती देण्यात येणार आहे. तर तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.